स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, Krushnali mini vlog मध्ये सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार मंडळी, Krushnali mini vlog मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, काल आमच्या शाळेत गॅदरिंग होती, त्याच्यामुळे तुम्हाला त्याच्याबद्दल मी थोडीशी माहिती सांगते. चला मग सांगते. काल मला मम्मीने खूप छान छान नटवलेलं आणि थोडीशी साडी खूप छान छान घातलेली. त्याच्यानंतर मी थोडीशी रेडी झाली. मग ना काहीतरी खाल्लं मी, कारण की मला भूक लागलेली. त्याच्यामुळे परत मी गेली बसमध्ये माझा, कारण की बसचा वेळ झाला, त्याच्यामुळे मी गेली बसमध्ये. मग काय झालं, माझे टीचर तिथं खूप वेट करत होते, त्याच्यामुळे मी गेली. टीचर मला खूप छान छान बोलले. मग आमचा डान्स सुरू झाला म्हणून मी खूप एक्सायटेड होते, त्याच्यामुळे मी थोडासा डान्स केला. मग माझा डान्स झाल्यानंतर मला थोडीशी भूक लागलेली म्हणून काहीतरी मम्मीने मला खायला दिलं. मग आमची पी एम टी आली. मग आम्ही घरी गेलो, खूप आम्ही थकलेलो. आम्ही काल घरी आल्यानंतर मग एका मुलीचा बर्थडे होता, त्याच्यामुळे आम्ही ती थोडंसं फ्रेश झालो, रेडी झालो. मग तिच्यासाठी आम्ही थोडंसं गिफ्ट काय काय छान आणले. मग ना ते त्यांनी आम्हाला बोलवलेलं आणि ना खूप छान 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 बनवलेलं जेवणामध्ये पावभाजी बनवलेलं, खूप केक पण खूप छान आणलेला. त्याच्यामुळे तिचा बर्थडे झाल्यानंतर आम्ही खूप छान छान गिफ्ट दिले. मग ती खूप हसत होती, कारण की ती खूप गोड आहे ना, त्याच्यामुळे आम्हाला खूप थंडी वाजत होती, त्याच्यामुळे आम्ही शेकोटी केली, खूप गोड गोष्टी गप्पा केल्या. मग ना आम्ही ना थोडं घरी झोपायला गेलो. कालची माहिती मी तुम्हाला पूर्ण सांगितली आहे. चला मग आजची मी तुम्हाला माहिती पूर्ण सांगते. चला मग सांगते. आज मी लवकर उठले आजीसोबत आणि आंघोळ केली आणि स्वच्छ दात घासले. मग मी पप्पांना उठवलं, मग पप्पांनी पण आंघोळ वगैरे सगळं केलं. मग आम्ही सगळ्यांनी नाश्ता केला. मग मम्मीला उशीर झाला होता कामाला, मग मग पप्पांनी मम्मीला सोडवलं. मग आम्ही ना ड्रॉइंग काढत बसलो. चला मग दाखवतो आम्ही ड्रॉइंग. हे बघा, हे बघा, हे बघा. मग तुम्हाला जर आमची जर ड्रॉइंग आवडली असेल तर कमेंटमध्ये करून सांगा. ठीक आहे. मग ही माझी मैत्रीण आहे सानवी. आम्ही दोघी जण अभ्यास करतो, आम्ही दोघी जण जेवतो, खूप मज्जा करतो, मस्ती करतो. आम्ही ज आम्ही दोघी जण खूप छान छान राहतो.
कृष्णाली माझी बेस्ट फ्रेंड आहे. आम्ही आणि ही खूप अभ्यास भारी करते, क्लासमध्ये खूप भारी दिसते आणि क्लासची मॉनिटर आहे कृष्णाली. खूप मस्ती करते आणि आमच्या दोघींना अभ्यास सुद्धा करू देत नाही, खूप तंग करते ती. बघा ना कशी करते ती, नुसतं इकडं तिकडं इकडं तिकडे फिरत असते, परेशान करते आणि सार
आणि ती खूप आम्हाला त्रास देते आणि ती आमच्यासोबत बिलकुल नीट राहत नाही.
सारखं मारती, ए दीदी काय करते काय करते अभ्यास, पण ती अभ्यास खूप भारी करते.
आणि मी तुम्हाला सांगते, आता ते कितवीला आहेत ह्या माझ्या मैत्रिणी, त्यांचं नाव काय आहे? पहिल्यांदा हिच्यापासून सुरुवात करते. ही आहे बेला, ही अंगणवाडी शिकते. ही आहे सानवी, ही चौथी शिकते. आणि मी आहे कृष्णाली, मी दुसरीला आहे. आणि आज आज
आज आज आम्ही खेळणारे, खूप मजा करणारे, सायकल खेळणार, जेवणारे, खूप मज्जा करणार.
आम्ही खूप मज्जा करतो, खूप आम्ही मस्ती करतो, लय आम्हाला मज्जा येते.
आणि आता आम्ही अभ्यास करत आहे.
आणि आम्ही सायकल पण खेळतो,
खूप मज्जा येते सायकल खेळायला.
खूप आम्हाला आवडते सायकल खेळायला. आम्ही काय काय जणांना सुद्धा माझी खूप मैत्रीण आहे.
आमच्या मैत्रिणीचे नाव श्रेया, ऋतू, परी, स्वरा, कृष्णाली, बेला, सावी. खूप मैत्रिणी आहेत आमचे.
आणि तुम्हाला तुम्हाला अजून मैत्रिणी सांगते मी, खूप आहेत आम्हाला. ऋतुजा आहे, सगळे आहेत आम्हाला मैत्रिणी. आणि ह्या दोघी सुद्धा आहेत मैत्रिणी, हे दोघी तर खूप बेस्ट आहे.
हो मैत्रिणी मित्रांनो, काव्या कृष्णाली खूप भारी आहे आणि खूप भारी अभ्यास करते. ती बे माझी आणि बेलाची बेस्ट फ्रेंड आहे.
आणि ह्या दोघी पण माझ्या खूप बेस्ट बेस्ट फ्रेंड आहेत.
गप्पा गोष्टी, परत खेळाय जाणार,
आम्ही गांड्याचे भेंड्या तर खूप खेळतो, आम्हाला ते खेळायला खूप मजा येते.
परत लगोरी खेळणार, क्रिकेट खेळणार. आम्ही आता खूप छान छान मेकअप करणार आहे. मग तिघी जणी मग आम्ही बाहेर जाणार, खूप मज्जा करणार, आमच्या फ्रेंड्सला बोलवणार.
आणि खूप छान छान आम्ही खेळणार. परत रात्री झाल्यावर आम्ही घरी येणार, परत क्लासला जाणार, मग आम्ही घरी आल्यावर जेवणार खूप छान छान.
मग आवरून मग आमची क्लासची टीचर श्रावणी दीदी, ती खूप क्यूट दिसते आणि छान शिकवते, समजून सांगते. मग क्लासचा होमवर्क आम्ही करणार,
हा,
खूप भारी होमवर्क करणार. मग आम्ही होमवर्क झाल्याच्या नंतर मग आम्ही दीदीला दाखवणार आमच्या टीचरांना.
भारी भारी छान छान जेवण करतो. हे बघा, तुम्ही बघू पण शकता.
मी तरी तिखट खाते अजून.
हे बघा, आम्ही खूप छान छान जेवतो. आम्ही आम्हाला खूप हा फरसाण आहे, ही भाजी आहे आणि हे बघा ही चपाती आहे.
आता आम्हाला जेवून खेळायला जायचंय.
आणि माझ्या मैत्रिणीने भात सुद्धा आणला आहे आणि तिने लोणचं सुद्धा आणलं आहे.
तुम्ही पण या खायला.
भाजी तुम्ही पण पाहू शकता. हे बघा, मला ही भाजी खूप आवडते.
मला पण ही भाजी खूप आवडते.
मला तुम्हाला जर आवडत असेल तर कमेंटमध्ये सांगा.
सांगा.
Reena, bounce a ball to Reena. Yes I got it, yes I got it, yes I got it, yes I got it. Bounce a ball to Veena, bounce a ball to Veena. Yes I got it, yes I got it, yes I got it, yes I got it. Bounce to Sagar, bounce to Sagar. Yes I got it, yes I got it, yes I got it, yes I got it. राणी खाली नखरेवाली, कुठं निघाली घालून साडी, लाल गुलाबी पागल करते तुझी मोरणी गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. झाला क्लोज आता वाईट, मानवती ओके राईट, फोटो काढतो होणार त्याने वातावरण टाईट. मस्त खुशीमध्ये बायको माझी करेल पिलो फाईट. माझा पगार गिफ्ट करतो रिंग लाईट, नको मला चहा कार्याला जेवण करून जाईल. सेल्फीसाठी तुझा पीए बनून जाईल. येणार सेल्फीसाठी क्लाउड, मला फील होणार प्राऊड. अशी इंस्टाची लाईक आणि मी कमेंट करून जाईल. करीन कष्ट माझ्या पैशाने घेणार मेकअप किट, राजा होणार मी इंस्टाची स्टार. हे गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा.
छोटीशी मैत्रीण ती शिवगर्जना म्हणणार आहे, तुम्ही पाहत राहा.
आस्ते कदम आस्ते कदम आस्ते कदम महाराज गणपती गजेश्वरपती भूपती प्रजापती स्वररत्न श्रीपती अष्टवधान जागत अष्टवधान प्रेष्ठित यायंकार मंदित सीता शत्रात शास्पारंगत राजगिरी धुरंधर पौड पसांत पुरंदर क्षत्रिय कुलवंत शिवास्त्र राघवेश्वर महाराज करत राजा छत्रपती शिवाजी महाराज की जय.
गुड बबडी.
तर मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला?
आवडला असेल तर
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
Bye bye, love you.